नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल डोसा. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुरेख हा डोसा बनला गेला आहे. जितका हा डोसा दिसायला सुंदर दिसतोय तितकाच चवीला अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ मी संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी साबुदाणे घेतलेत, त्याचबरोबर त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी वरईचे तांदूळ घेतलेत. आता आपल्याला हे वरईचे तांदूळ आणि साबुदाणे एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे वरईचे तांदूळ आणि साबुदाणे मिक्स करून घेऊया आणि स्वच्छ दोन ते तीन वेळा हे धुवून घेऊया. स्वच्छ दोन ते तीन वेळा हे तांदूळ मी इथे धुवून घेतले. आता मी ज्या वाटीने साबुदाणे घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे चार ते पाच तासासाठी भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे पाच तास व्यवस्थित असे भिजवून घेतले. ते अगदी जसे हवे होते त्या पद्धतीने इथे भिजलेले आहेत. आता ते थोडेसे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्हाला याच्यामध्ये पाणी दिसत असेल, पण आपण जेव्हा हे मिक्सरला वाटणार आहोत तेव्हा ते एकदम परफेक्ट असं हे बॅटरनं बनलं जाणार आहे. आता आपण हे बॅटरनं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच्यावरती झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने साबुदाणे आणि वरळीचे तांदूळ बारीक करून घेतलेत. ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी वरईचे तांदूळ आणि साबुदाणे छान असे बारीक करून घेतलेत. आता मी इथे तीन छोट्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेत. आता आपण ज्या मिक्सरमध्ये साबुदाणे वाट बारीक करून घेतले होते त्याच मिक्सरमध्ये ह्या बटाट्यांचे असे काप करून घालून आपल्याला हे बटाटेही छान असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. तसेच याच्यामध्ये एक हिरवी मिरची कट करून घालूया. आता ह्याला झाकण लावून छान असं बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी बटाटाही इथं व्यवस्थित बारीक असा वाटून घेतला आहे. तो आपण आता ह्या बाउलमध्ये काढून घेऊया.
तर तुम्ही इथे पाहू शकता मी बटाटा आणि मिरचीचं वाटणही या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते अगदी हलकं फुलकं बनलं जाईल. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपण डोशासोबत एक चटणी करणार आहोत. तर चटणीसाठी मी अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत, एक वाटी ओले शेंगदाणे घेतलेत, चवीनुसार हिरवी मिरची घेतले. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण हे बारीक वाटून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इथं मिक्सरच्या भांड्याला व्यवस्थित अशी चटणी वाटून घेतली. आता ही वाटलेली चटणी एका बाउलमध्ये काढून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सर्व चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एका तडक्या पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचं आहे आणि जिरे छान फुलल्यानंतर हा तडका आपण चटणीवरती घालून घ्यायचा आहे व पुन्हा एकदा चमच्याने सर्व चटणी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली चटणी इथे तयार आहे. तुम्हाला जर चटणी पातळ हवी असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाणी वाढवू शकता. आता आपण जे डोसे बनवण्यासाठी बॅटरनं बनवलं आहे ते थोडंसं पुन्हा एकदा फेटून घेऊया. जितकं हे जास्त फेटलं जाईल तितका आपला मऊसूद असा हा डोसा बनला जाणार आहे. तर आता आपण गॅसवर पॅन गरम करून घेऊया. पॅन गरम झाला की त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि एका कॉटनच्या कापडाने पॅन व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आता आपण डोशाचं बॅटरनं घेऊन आपण एकसारखा असा डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने आपल्याला डोसा बनवायचा आहे. मध्ये आपल्याला कुठेही वाटी किंवा पळी बाजूला करायची नाही आहे, त्यामुळे आपला डोसा बिघडू शकतो. आता थोडासा डोसा वरून भाजला गेल्यानंतर आपल्याला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचे आहे आणि तुम्ही ते पाहू शकता आपला परफेक्ट असा हा डोसा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर पुन्हा एकदा आपण इथे सेम प्रोसेसने डोसा बनवून घेऊया. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीने आपल्याला सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. डोसा थोडासा भाजला गेल्यानंतर वरच्या साईडनं ब्रशच्या सहाय्याने तेल किंवा तूप किंवा बटर काहीही तुम्ही इथे वापरू शकता.
असा खरपूस डोसा भाजल्यानंतर आता आपण हा डोसा बाजूला काढून घेणार आहोत. काय सुरेख डोसा दिसतोय ते तुम्ही पाहू शकता. उपवास म्हटले की आपण फक्त खिचडीच बनवायचा प्रयत्न करतो, पण कधीतरी वेगळं खाण्यासाठी म्हणून तुम्ही हा उपवासाचा डोसा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी एकदम मऊसूत असा हा जाळीदार डोसा बनून तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा.